सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पहलगाम हल्ल्यानंतर देशभरात तिरंगा यात्रा रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ आज दिनांक 16 मे रोजी संध्याकाळी 5 वाजेच्या दरम्यान पंचवटी कारंजा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून तिरंगा यात्रा रॅलीचे आयोजन करण्यात आले. या यात्रा रॅलीमध्ये मंत्री गिरीश महाजन यांच्यासह भाजपा प्रदेश प्रवक्ता लक्ष्मण सावजी, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, माजी केंद्रीय मंत्री भारती पवार, भारत शहराध्यक्ष प्रशांत जाधव आदी भाजप कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तसेच माजी सैनिक, ज्येष्ठ वारकरी, साधू महंत आणि महिलांनी हातात तिरंगा झेंडा घेऊन या तिरंगा यात्रा रॅलीमध्ये मोठ्या संख्येने सहभाग घेतला. रॅलीमध्ये ऑपरेशन सिंदूर के साथ राष्ट्र एक दिवस देशासाठी, भारतीय सैन्याच्या शौर्यासाठी, देशाच्या जवानांच्या सन्मानार्थ असे फलक घेऊन आणि हातात तिरंगा झेंडा घेत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देण्यात आल्या. त्यानंतर हुतात्मा स्मारक येथे अभिवादन करून तिरंगा यात्रा रॅलीचा समारोप हा करण्यात आला. जागर जनस्थान करिता प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.